हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 12 एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्री सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणूनच ही चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर या दिवशी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, दान करतात आणि भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा करतात. यासोबतच हनुमान जयंती सुद्धा याच दिवशी असल्यामुळे हनुमानांची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण घरात इथे काढा फक्त एक स्वस्तिक. लक्ष्मीची अखंड कृपा यामुळे राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य, इडापिडा नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे स्वस्तिक कुठे काढायचं आहे, कोणत्या वेळेत काढायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी उद्या हा तुम्ही उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर या चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ 11 एप्रिलला रात्री 3:21 होणार आहे आणि याची समाप्ती 12 एप्रिलला पहाटे 5:51 होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला ही चैत्र पौर्णिमा 12 एप्रिलला म्हणजेच शनिवारी साजरी करायची आहे. हनुमान जयंती सुद्धा याच दिवशी आपण साजरी करणार आहे आणि हा उपाय सुद्धा आपल्याला याच दिवशी करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकाला भगवान विष्णूंचं आसन आणि माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी घरामध्ये एका ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाला शुभ आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी सर्वप्रथम स्वस्तिक हे काढलं जातं. स्वस्तिकाची पूजा केली जाते आणि त्यानंतरच शुभ कार्याला सुरुवात केली जाते.
आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी काही जीवनामध्ये आनंद भरण्यासाठी चिन्ह निर्माण केली होती. त्यापैकीच एक चिन्ह आहे ते म्हणजे स्वस्तिक. जर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये या ठिकाणी स्वस्तिक काढलं तर माता लक्ष्मी ही आपल्या घरावरती नेहमी प्रसन्न राहते, लक्ष्मीची अखंड कृपा राहते. तसेच स्वस्तिक काढल्यामुळे घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष, वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. जर आपल्या घरामध्ये दोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. घरात दोष असतील तर घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत नाही, सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि यानंतर या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना योग्य पद्धतीने काढायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला बघा मधले जे 4 डॉट्स असतात आणि साईडच्या ज्या 2 लाईन्स असतात तर असं परिपूर्ण स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे, तरच त्या स्वस्तिकाचं शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकाला हळदी कुंकू लावून थोडेसे तांदूळ जे असतात म्हणजे अक्षदा असतात तर त्या चिटकवायच्या आहेत आणि कुंकवाचा गंध ओला असतो त्यामुळे तांदूळ जे आहेत तर ते अगदी सहजच चिकटतात, त्यामुळे थोडेसे तांदूळ सुद्धा आपल्याला चिकटवायचे आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तर पहा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तो आपल्या घराचा सर्वस्व असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मकता, नकारात्मकता, चांगली लोक, वाईट लोक ही तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपण असं स्वस्तिक तिथे काढतो तेव्हा सर्व वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात आणि घरामध्ये फक्त शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. आणि स्वस्तिक हे भगवान विष्णूंचं आसन मानलं जातं. जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून येत असते आणि म्हणून असं स्वस्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जर आपण काढलं तर तिथे स्वतःहून लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यानंतर पुढचं स्वस्तिक आपल्याला स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. आपला जो गॅस असतो तर गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर त्या भिंतीवरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरताही भासत नाही आणि खाल्लेल्या अन्नातनं कधीही बाधा होत नाही. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी एक स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे आणि त्याला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तिसरं स्वस्तिक आपल्याला आपल्या देवघराच्या मागच्या साईडला काढायचं आहे, तर त्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुढचं स्वस्तिक तिजोरीमध्ये काढायचं आहे, जिथे आपण थोडेफार पैसे आणि आपले महत्त्वाचे कागदपत्र, दागिने ठेवत असतो, तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक आपल्याला एक काढायचं आहे.
जर आपण तिजोरीच्या ठिकाणी स्वस्तिक काढलं तर तिथे माता लक्ष्मी स्वतःहून निवास करत असते, कारण स्वस्तिकाला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणून तिथे सुद्धा 1 स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. या स्वस्तिकाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा 1 स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकाची पूजा करायची आहे आणि तुळशीजवळ 1 दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा दिवा लावायचा आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो. तर त्यामुळे अशा पद्धतीने घरामध्ये स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.